मास्टर नरोटे चैतन्य मास्टर सातपुते कृष्णा मास्टर कवडे कुणाल मिस सायली अजय गायकवाड गांगुडे पूजा भाऊसाहेब मास्टर कलवार गणेश मास्टर शेख सोएब मास्टर मुरडनर एंड मास्टर गवार जीवन एंड अदर्स मोरे द स्टूडेंट्स दोज नेम्स आई हैव टेकन दे विल कम एंड सिट इट फॉर द बी टू सिट हाउस वाइज चेक ऑल द स्टूडेंट्स चेक योरसेल्फ वी आर गोइंग टू स्टार्ट द प्रोग्राम एज सून एज यू सिट हाउस वाइज कम ऑन मेक इट फास्ट चलो दोज आर विथ द पेरंट्स ऑन द गेट बिहड द गेट दोज आर आऊटसाईड चलो खूप दोज आर विन द हाऊसेस अंडर द ट्रीज ऑन द बॉईज दोज आर आउट साईड इन द पेंडॉल दे शुड रस इन द्ले फिटी स्टार द प्रोग्रॅम मुलगा विथ द पेरेंट मुलगा इथं पाकांपासून मिस झाले आपला मुद्दा चेक करा

बसून घ्या त्यांच्या हाऊसच्या विविध स्पर्धांसाठी आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कष्ट घेतले त्यांचा सन्मान इत्याजित करून आपण या वर्षीचा कॉक हाऊस डिक्लेअर करणार आहोत कृपा हाऊस